लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बाजार सावंगी येथील रेणुकामाता पंचमी यात्रा महोत्सव सुरू. बाजार सावंगी येथील रेणुका मातेच्या यात्रेला लवकर सुरुवात होणार. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील जागृत देवस्थान रेणुका माता पंचमी व यात्रा महोत्सव भक्त व विश्वस्तांकडून तयारी सुरू झाली असून उत्सव काळात मंदिरात दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी वाढत असते. पंचमी महोत्सव श्रीराम जन्मोत्सव पासून सुरुवात होते. चैत्र शुद्ध 9 रविवारी दिनांक 6 ते चैत्र शुद्ध 14 रेणुकामाता संस्था बाजार सावंगी, त्यानंतर दिनांक 11पर्यंत पंचमी महोत्सव, तर दिनांक 11 शुक्रवारी रोजी बोहडा सकाळी सकाळी सूर्योदयाला नरसिंग सोंगाचे दर्शन, मिरवणूक व सांगता होते. दिनांक 17 गुरुवारी जंगी कुस्ती आखाडा कार्यक्रम. पंचमी महोत्सव निमित्त दिनांक 6 ते 10 शाहीर गणेश वानखेडे यांचा लोकनाट्य तमाशाचा भरगच्च कार्यक्रम. यात लोकनाट्य, वग, गाणी, नृत्य, सदाबहार गीते, विविध देवतांची मुखवटे, सोंग दर्शन, सादरीकरण. तर चैत्र शुद्ध 15 पौर्णिमा दिनांक 12 हनुमान जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी पंचमी व यात्रा महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून पंचमी व यात्रा महोत्सव निमित्त पंचक्रोशीतील भाविक भक्त, नागरिक बरोबरच गावातील सासरी आलेल्या मुली, जावई, पाहुणे आवर्जून उपस्थित असतात. तर यात्रा महोत्सव निमित्त विविध दुकाने, हॉटेल, खेळणी, भांडी कुंडी, कापड, रहाट पाळणे, तमाशा, फिरते थिएटर आदी लावतात. पंचमीनंतर यात्रा महोत्सव महिनाभर सुरू असतो, हे विशेष. पंचमी व यात्रा महोत्सवानिमित्त सध्या मंदिराकडे दर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढत असून विश्वस्त उत्सवाच्या तयारीत आहेत. विशेष म्हणजे येथील रेणुका मातेच्या दर्शनाला महाराष्ट्रातून भाविक येतात व येथील यात्रा 15 दिवस सुरू असते.
चालू चालू करा.
सर्वजण करण्यात अत्यंत आनंद होतो की सालाबादाप्रमाणे यावर्षी रेणुका माता यात्रा महोत्सव बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर, पंचमी सुरुवात दिनांक 6/4/2025 पासून सुरुवात होत आहे व शुक्रवार दिनांक 11/4/2025 रोजी बोहड्याचा कार्यक्रम असून नरसिंहाच्या सोंगाने सांगता होणार आहे व चैत्र शुद्ध नवमी दिनांक 12/4/2025 रोजीपासून यात्रेस सुरुवात होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या यात्रेचा लाभ घ्यावा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर अब्बास शहा, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.